अरे सकाळपासून हे होतं कॉन्ट्रॅक्शन, सकाळपासून कॉन्ट्रॅक्शन होतं. हे आनंद लागत नाही आता.
मला माहिती.
लेडी सिम्बा आलाय. आत्याबाई आल्या, आत्याबाई आल्या. रडायला लागले आत्या. तुझीच वाट बघते, तुझ्याशिवाय देणारच नाही हातात कोणाला. एक आता मंगळवार. लेडी सिम्बा.
मला फार डेअरिंग लागणार आहे हातात घ्यायला. मला भीती वाटते फार. जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग अरे क्लिअर दिसते का? 2-3 दिवस झाले म्हणतोय फोन कधी येईल, कधी येईल, कधी येईल फोन, आणि आता फोन आलेला आहे. तर अशी जरा आता भीती वाटायला लागली, अशी जरी थोडं मला अनइझी फील होते, बट म्हणलं ब्लॉग घ्यायचा आहे. नेहाचा फोन आलेला आहे, तर मी सगळ्यांना हळूहळू फोन करून सांगतो. मी पहिलं स्वतःला सांगतोय की हो हे खरं आहे, हे होतंय. सो ठीक आहे, तुम्ही बघत राहा ब्लॉग, बघू आता कसं होईल. नरू तर डायरेक्ट अर्धा आंघोळ पण नाही केली नरेने, तसं आला डायरेक्ट बाहेर. आम्ही 2 दिवस झाले वाट बघतो की फोन येईल, फोन येईल. आज अजिबात काय एक्सपेक्टेड नव्हतं आणि फोन आला डायरेक्ट. सो चला बघत राहा ब्लॉग तुम्ही, चला.
आणि मी म्हणते गाडी अजून येते म्हणून तिथं थांबले.
आम्ही तुझी वाट बघायचं थांबलोय.
आणि हा माणूस ये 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 म्हणतो, मला वाटलं तुलाच म्हणतो ये ये.
गाईज ब्लॉग तर घेतोय बघा आता कसा घेईल माहित नाही.
थांबा तिथे गाडी. हा ती पुढची गाडी.
हा राहील ना ती पुढची गाडी.
अरे आत्याला फोन केला?
केला केला फोन केला मी सगळ्यांना, म्हणलं आम्ही निघा.
हा ना.
यानंतर आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलला पोचलो आणि जेव्हा डिलिव्हरी झाली, बाळाचा रडण्याचा आवाज आला, तेव्हा ब्लॉग स्टार्ट केला.
अरे सकाळपासून हे होतं कॉन्ट्रॅक्शन हे होत होते, सकाळपासून कॉन्ट्रॅक्शन होत होतं नाश्त्यासाठी.
खूप फास्ट.
सकाळी सकाळी एक दिवशी कॉन्ट्रॅक्शन हे आता झालं माहिती काय, वाटलं सकाळपासून असेल गाडी हे आनंद लागत नाही आता.
येते येते.
एवढं ओरडतंय बाई.
आनंद अशी असतो बाबाले.
आतमध्ये जाऊन.
पप्पा, अभिनंदन.
विषय काय आता? Hello sir.
पप्पा पण नाही आले का?
चांगलंच ते बघतोय, चांगलंच ओरडतंय.
कसं काय?
हा, टायमिंग बरोबर.
पटकन झालं ना?
म्हणून एक तास लागेल ना?
पटकन झालं. मॅडम म्हणले ना, लगेच जातो म्हणले ना आतमध्ये.
तसं एक तास एक तास म्हणजे तिचं सगळं होऊन तिकडे.
सगळं प्रोसेस होईस तिला कसं लगेच लवकर उतरणार नाही.
कुठं कोणी तो म्हणतो मला बाहेर ने आजीकडे, बाहेर ने आजीकडे मला.
आता मुलगा ते मुलगी.
ते गेलेत ना सांगायला, आतमध्ये गेलेत ना.
हा, ते पण मुलगा आता मुलगी म्हणतो.
झालं, व्यवस्थित झालं हे महत्वाचं.
झालं, ते महत्वाचं, काय का होईना.
काही असू दे, चांगलं ओरडतंय, मस्त आहे.
चालेल.
ओरडते हेच महत्वाचं.
हा,
बास आहे, बास आहे.
आणि पहिलं ओरडणं.
बाळ बाळ जास्त रडतं ना आदित्य, ते एकदम निरोगी असतं.
आणि बाळाने रडलं पाहिजे पहिल्यांदा, रडलं पाहिजे.
जे रडत नाही ना बाळ, ते म्हणजे हे असतं, कमी वीक असतात. पण जे रडतात ना ते स्ट्रॉंग असतात.
रडलं स्ट्रॉंग होतं नाही, रडलं पाहिजे बाळा.
हा, म्हणजे प्लेयर असतात, रडतात ते. खूप रडतात. आईला सांगितलं असेल ना, तिला थोडीशी शुद्ध असेल ना.
सांगितलं असेल ते, त्याच्यात सांगतात ना काय झालं ते पण सांगतात.
हा, तेव्हा तिने मग झोपली असेल.
हा, सांगतात तिला, ते पण सांगतात.
हा, तिने आवाज ऐकला असेल. ऐकतोय. केला छान दिवस.
पप्पा कुठे आहेत?
येत येत पाठवले लोकेशन, पाठवले लोकेशन, येतील.
हा,
एक तासभर लागेल त्यांना अजून तरी.
हो का?
18 तारीख ना, 18 तारीख आज.
तासभर लागेल.
18
नऊ आकडा, नऊ आकडा कोणाचाच नव्हता ना.
9 आकडा, 9 आकडा चांगला आहे उलट.
मंगळवार.
मग जरा नको मला.
ते वेगळं, त्याच्या बड्डेला येणार ना तो, त्याची तारीख त्याच्या पप्पाच्या बड्डेला, कोणाच्या बड्डेला आला नाही.
हा, बघ
डिफरंट.
एक तर खवळतात मला माहिती आहे का, त्यांनी म्हटलं की मला अंकल काय म्हणते ब्लॉगमध्ये, तू त्याचं त्याचं का करते?
असं आहे का?
आंटी काय म्हणते, सिम्बा, पहिला सिम्बा दाखवला आणि परत माझ्यावर ढकलते असं आहे. पण एक असतंच ना ते.
बरोबर.
मी तो व्हिडिओ बघितला, मला कळलं की अगोदर सिम्बा सिम्बा म्हणतीये आणि नंतर मला म्हणते, तू त्याने त्याने का करतेस, त्याचं त्याचं का करतेस?
आपण बोलताना तसं बोलण्याची पद्धत असते ना.
बाळाचं.
ते पहिलं असं साफ वगैरे करतात, क्लीन वगैरे करतो, मग व्यवस्थित गुंडाळून वगैरे.
साफ कर. आंघोळ घालते. देणार मग आपल्याला.
त्यांचं असतं का आपण दिले का त्यांना? आता दिले का?
ते त्यांचंच असतं, त्यांचंच असतं.
आपलं नाही दिलं अजून.
त्यांचंच आता असतं.
तुम्हालाच कळला नाही, मलाच आवाज कळला त्याचा.
हा.
हा बरोबर.
मीच सांगितलं
आवाज आला, आवाज आला.
आवाज आला, केवढा आवाज आला.
आपण बोलण्याची नको ना आपल्याला.
तरी पण माझा आवाज कानाला मला तो आवाज लगेच आला.
हा आपल्याला
दादाला समजलंच नाही आधी काय झालं आणि तुम्ही काय सांगताय.
नाही ना.
नंतर मग दुसऱ्यांना सांगितलं आवाज येतोय, मग तुला क्लिक झाला.
मी बोलल्यावर कळलं.
आवाज आला.
वाट बघते आता कधी येत आहे बाहेर, वाट बघते कधी येते हातात. फोन केला.
येऊ दे मग, समजू दे ना त्याला काय म्हणते काय ते.
पण असं असं होते.
त्याला कळलंच नाही काकू का ओरडायला लागला.
डॉक्टर सांगते.
नाही
सो हा जो ब्लॅक शर्टमधला वॉर्ड बॉय हा इकडनं गेला ना माझ्या मागून असा, तेव्हा त्यांनी परत माझ्या मागून आला आणि मला सांगितलं की मुलगी झाली. आणि त्यानंतरची रिॲक्शन पुढे बघा, रेकॉर्ड झाली आहे लगेच, कारण ब्लॉग आधीच थोडासा कट केला होता.
चला चला चला, लक्ष्मी आली घरी, लक्ष्मी आली घरी.
झालं.
माझी पेटी आली मुलगी.
पप्पांची इच्छाच होती.
हो ना, त्यांच्यासाठी चला.
आणि ही न्यूज आम्हाला कळाली त्यानंतर त्यांनी बाळाला बाहेर नाही घेऊन आले ॲक्च्युली, मला आतमध्ये बोलवलं की तुम्ही बघून घ्या, भेटून घ्या. सो ते पण काही व्हिडिओमध्ये घेता आलं नाही जेव्हा मी माझ्या बाळाला फर्स्ट टाईम बघितलं. सो ती पण रिॲक्शन मिस झाली, कारण आतमध्ये ऑब्व्हियसली व्हिडिओ नाही काढता आला मला. हा काहीच, आज 18 तारीख, मंगळवार.
आणि झालेला आहे. सगळ्यात पहिला ऐकला ललिता सातपुते यांनी, सगळ्यात पहिला आवाज ऐकला.
कोणालाच आवाज ऐकू नाही आला, फक्त मलाच ऐकू आला.
नेक्स्ट लेवल, खूपच भारी वाटतं, खूपच भारी वाटतं.
फक्त आजी आजी आवाज दिला मला, आजी आजी आवाज दिला तेव्हा मी सगळ्यांना सांगितलं.
हा मी बघून आलो बाळाला. तुम्हाला माझी रिॲक्शन कधी बघायलाच मिळणार नाही माझ्या ब्लॉगमध्ये. जेव्हा फर्स्ट टाइम बाळाला बघितलं ते नाहीच आहे याच्यामध्ये, कारण माझी कोण काढतच नाही. मी सगळ्यांची घेणार आता.
बघितलं का नरू?
मी तुम्हाला सगळ्यांची दाखवतो.
अंकिता येईपर्यंत येणारच नाही बाहेर.
आणि
बाहेर नाही येणार. ताई आली की ताई नाही.
अंकिता येईल, आल्याशिवाय ते येणारच नाही बाहेर आदित्य.
आम्हाला वाटलं वेळ लागेल, पण खूप असं क्विक झालं, पटकन झालं.
10 मिनिट.
हा ना, आता बघू. सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, सगळे जसे जसे भेटायला येतील तसं तसं मी घेईल ब्लॉग. तुम्ही बघत राहा ब्लॉग.
माहिती का आनंद?
ये ना, अरे ये, अरे ये रे, अरे ये रे, रडायला लागला तो.
ए थांब. हा.
मग सगळे रडतील, म्हणणारे पण रडतो मागे.
मुलगी बाय बाय.
तेच पाहिजे होतं, तेच पाहिजे होतं आपल्याला.
100%.
मला माहिती आहे.
आली आली आत्याबाई आली, आत्याबाई आली, आत्याबाई आल्या, आत्याबाई.
आत्याबाई आल्या, आत्याबाई आल्या. इथून नाही दिसत, गेली खाली.
एवढा त्रास येतो ना तिला आता. आता तिला एवढा त्रास दिला सांगतच नाही मी.
नाही पण तिचं काहीच नव्हतं ते तसं. Lady Simba, lady Simba, lady Simba आलाय. खरंच असं सिम्बासारखंच ओरडलं नाही, सिम्बासारखंच ओरडलं ते. तिला आता सांग आधी, तिला विचार बाय लेडी सिम्बा.
मी सांगतो.
ए आली आत्या, आली आली
आली आली इकडे इकडे.
आत्याबाई आल्या, आत्याबाई आल्या.
काय भाई बोल ना.
Lady Simba.
Lady Simba.
Yes, सोमनाथ संयम करायला लावला आपल्याला.
आतमध्ये थांब, आज नाही रे, थांब. ओ
अरे पण तुझ्याशिवाय येणारच नाही, ते आम्हाला दिलंच नाही अजून, तुझीच वाट बघताय.
हातात नाही दिलं अजून.
रडायला लागली आत्या. रडू नको, रडू नको, तुझीच वाट बघते, तुझ्याशिवाय देणारच नाही हातात कोणाला. आम्हाला पण नाही दिलं अजून.
काय झालं?
सगळ्यात पहिलं तूच घेणार आहे.
एक आशा मंगळवार.
म्हणजे चला.
मी बोलले, मी सकाळीच बोलले देवीचा वार आहे मंगळवार.
आणि आज प्रिन्सेस डे.
हो का?
हो.
संयमी झोम.
बस बस इकडे बस.
संयमी.
मस्त मस्त एकदम.
आता
नाही येत नाही.
Pretty little lady.
Lady Simba.
Hey, Captain.
ओ Aditya, Aditya, Aditya आणखी छान.
Nehu.
इथे खाली हात ठेवा.
इकडे कमरेला पाठीचा मणका आहे त्याला
इथे माझा हात आहे ना तिथे
मामा मामा.
ठेव त्यांचा असा असा ठेव त्यांचा.
आणि
फेस नको.
अगं बाई ग, काय गं बाई. Welcome welcome, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नको नको, रडत आहे अम्मा.
नाही रडत.
अगं जाम.
हो हो.
हो, झोप आली तिला.
अरे झोप आली. आईच्यासारखी झोप पडली का?
अगं बाई, डोळे बुडाले, डोळे बुडाले बघ.
आवळला की त्रास होतो.
मग
थोडासा लाईट लाईट आहे ना वरती.
हा, आणि त्या सावलीत घ्यावं लागेल. अंधारात अंधारात. नाही, ती पकडते मी. हो हो.
ए हर्षा, 2 मिनिट लॉक धर.
हे असं आपण देऊन टाकलं का असं?
पाहू ते घरी.
आता आपल्या
हे मम्मा नीट पकड.
खरंच देऊन टाकले का?
ओ, मला फार डेअरिंग लागणार आहे हातात घ्यायला.
नाही, थांब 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 थांब
पाय लागत होतो पाय.
उलट केलं का?
थांब, मी घेते बरोबर त्याला.
कुठे बसून नाही तर बसून ना मम्मा.
अरे वा वा वा.
हा, बसून.
मला भीती वाटते फार.
कसं वाटतं आजीच्या कुशीत? हो ग संयमी समा.
बघायला बघायला बघते बघ झोप आली ग.
चला, रूम मध्ये जायचंय का?
नाही का मला नाही मग दाखवायचं तुम्हाला.
चाललो होतो. अरे हा, मला समजतो ना.
अगो ना, अगो ना, अगो ना, अगो ना, ना बाळा, ना ना, चला चला मम्मा घेऊ आता.
कुठं जायचंय? कुठं जायचंय?
रूम मध्ये, रूम मध्ये, रूम मध्ये चालू.
आता वरती रूम मध्ये जा, वरती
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 हा.
तिला वर घेऊन गेले का?
आपली रूम वरती.
हो हो, चलो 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 जाऊया.
सेपरेट सेपरेट आहे ना.
नाही, यांचे डॉक्टर.
आता नेहा सुद्धा रूम मध्ये.
अरे बापरे बाप.
या या.
हा कोण? काका मामा?
हा?
काका काका खूपच मलाच माहित नाही कोण आहेत काका, कोण मामा गेले.
काका काका, अभिनंदन काका. लक्ष्मी आली काका, लक्ष्मी.
अरे रे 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 रे.
कोण कोण आलंय?
एकटाच आलो मी.
अच्छा.
येतात येतात. संयम.